महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह राष्ट्रीय जलदिन घोषित करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. 20 मार्च 1927ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथील चवदार तळ्याच्या पाण्याच्या सत्याग्रह करून ऐतिहासिक क्रांती केली. ही क्रांती घटना सदसतीत स्मरणात राहावी याकरिता सरकारने हा दिवस राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित करावा. या मागणीसाठी गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. 20 मार्च 1927ला महाडच्या चवदार तळ्यावर अस्पृश्यांना पाणी मिळावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक सत्याग्रह केला. भारताच्या इतिहासातील माणुसकी आणि समानतेचा संदेश दिला. हा दिवस म्हणजे मार्च 20 होईल. जातीभेद, भिक्षुकशाही, सामाजिक गुलामगिरी या विरुद्ध बंड उभारून बाबासाहेबांनी हजारो अस्पृश्य लोकांना सोबत घेऊन चवदार तळ्यावर सत्याग्रह केला. जे पाणी पिण्यासाठी गुराढोरांना मुभा होती, परंतु अस्पृश्य माणसांना मात्र पिण्यासाठी पाणी वापरू दिले जात नव्हते. सामाजिक चीड आणणाऱ्या या बाबीत प्रखर विरोध करत चवदार तळ्यावर मोठी जलक्रांती केली. या घटनेची नोंद इतिहासात कायमस्वरूपी व्हावी म्हणून हा दिवस राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित करावा, अशी मागणी आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते व या आंदोलनाचे प्रणेते महेंद्र पिंपळगावकर यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या प्रमाणात निदर्शने करण्यात आले. यावेळी आंबेडकर चळवळीचे नेते रवी दादा गायकवाड, नंदकुमार बनसोडे, बापूसाहेब सावंत, राजू लांडगे, सुनील खिलारे, रवी गोयल, श्रीरंग गायकवाड, मिर्झा शहाजाद, साहेबराव बनसोडे, भुजंग हनुमंते, साहेबराव सोनसळे, व्यंकट इंगळे, दिलीप लांडगे, प्रमोदरावसाहेब भावते, भगवानदादा गायकवाड, सुभाषदादा काटकांबळे, कनिष्क सोनसळे, शीतलकुमार देगलूरकर, भगवान गायकवाड, विश्वनाथ कोलते, किशोर अटकोरे, श्रीलरत्न चावरे, आशिष कदम, असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, घोषित करा, घोषित करा, घोषित करा, घोषित करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घोषित करा, घोषित करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धरणे आंदोलनाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927ला जो पाण्यासाठी सत्याग्रह केला महाड येथे, त्या सत्याग्रहाचा एक कायमस्वरूपी या राष्ट्राला, या देशाला, या जगामध्ये कायमस्वरूपी नोंद व्हावी म्हणून हा दिवस राष्ट्रीय जलदिन घोषित करावा अशी आमची मागणी आहे. ही मागणी आम्ही गेल्या वर्षीपासून लावून धरलेली आहे. अनेक वेळा शासनाला पत्रव्यवहार केला तरीही आपली कुठलीही त्यांच्याकडून माहिती आम्हाला आली नाही. त्यामुळे आज आम्हाला हे धरणे आंदोलन घेण्याची परिस्थिती आलेली आहे. आम्ही या धरणे आंदोलनामधून सरकारला जागे करण्याचा प्रयत्न करत आहोत की जो लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला तो लढा हा मानवतेसाठी केलेला होता, मानवतेच्या समानतेसाठी केला होता. हा लढा पाण्यासाठी नसून हा मानवतेच्या एकतेसाठी होता. आणि जगातली ही सर्वात पहिली क्रांती आहे की जी पाण्यासाठी केली गेली. त्यामुळे हा दिवस राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. असेच आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत.
मी रवी गायकवाड, एका सामाजिक राजकीय चळवळीत काम करणारा, आमचे सहकारी मित्र भाऊ महेंद्र पिंपळगावकर त्यांनी 20 मार्च हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी सत्याग्रह केलेला दिन राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित व्हावा ह्या मागणीसाठी सतत पाठपुरावा केलेला आहे. त्यांनी शरद पवार साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. त्या आशयाच्या पण बातमी प्रसिद्ध झाल्यात. आज त्यांच्या नेतृत्वात आम्हाला धरणे आंदोलन करावं लागलं. आमची शासनाला मागणी आहे की हा राष्ट्रीय जलदिन म्हणून घोषित करावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अभिवादन. आज दिनांक 20 मार्च 2025, महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आजच्या दिवशी त्या ठिकाणी मानवतेला एक समानतेची वागणूक मिळावी यासाठी आणि चवदार तळ्याचं पाणी सर्वसामान्यांना मिळावं यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 रोजी त्या ठिकाणी क्रांती केली. त्या क्रांतीचे औचित्य साधून गेल्या 2 वर्षापासून आपले सहकारी मित्र महेंद्र पिंपळगावकर यांनी सतत शासनापुढे पाठपुरावा करून निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देऊन आजचा दिवस भारतीय जलदिन घोषित करावा यासाठी महेंद्र पिंपळगावकरांनी 2 वर्षापासून हा सतत पाठपुरावा करीत आहेत. आजच्याही दिवशी त्यांनी जिल्हाधिकारी मान्य साहेबांना या ठिकाणी त्यांच्यामार्फत शासनाला या ठिकाणी पत्र पाठवलेलं आहे. आमची वेळोवेळी या ठिकाणी या जलदिन भारतीय दिन म्हणून घोषित व्हावा यासाठी आमची मागणी आहे आणि आजचा दिवस भारतीय जल दिन घोषित करावा, अन्यथा आपण जल जर नाही केल्यास या ठिकाणी यापुढे असे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, अशी मी या ठिकाणी घोषणा करतो.